Audio Jungle. Audio Jungle.
तुमची शंभर टक्के हॅट्रिक होईल. कारण याचं असं आहे की तुम्ही हुशार आहे. या निवडणुकीच्या या महालढाईमध्ये पहिल्यांदाच तुम्ही पांडवाप्रमाणे श्रीकृष्णाला जवळ घेतलेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी तुमचा विजय हा निश्चितच आहे. कारण बऱ्याचदा आपण बघतो की लढाईमध्ये सैन्य गोळा करायचा प्रकार होतो, शस्त्रास्त्र गोळा करायचा प्रकार होतो, पण श्रीकृष्णाला बाजूला ठेवला की मग मात्र लढाई काही जिंकली जात नाही.
आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण येत्या सव्वीस तारखेला आपल्या पहिल्या पसंतीचं रोमन अंकामध्ये त्यांच्या नावापुढे एक हा आकडा नोंदवून त्यांना भरघोस मताने तिसऱ्यांदा त्यांच्या हॅट्रिक साधण्यासाठी या मतदारसंघातून आपण निवडून देणार आहोत. पुन्हा एकदा.
की निश्चितपणे मुरबाड मतदारसंघ असेल, शहापूर असेल, भिवंडी असेल, या सगळ्या ठाणे जिल्ह्यातून चांगल्या प्रकारचं लीड घेऊन मला वाटतं पहिल्या फेरीतच निवडून येतील आणि कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये अडचण राहणार नाही असा मला स्वतःला विश्वास वाटतो. तो विश्वास असा आहे की इथले मतदार, इथला कार्यकर्ता हा विचारी आहे.
नॉन टीचिंग, टीचिंग स्टाफ असतील, या सगळ्यांचेच प्रश्न सोडवण्याचं सातत्याने काम मी माझ्या माध्यमाने केलेलंच आहे. बरेच अडचणी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना अधिकाऱ्यांच्या माध्यमाने जो त्रास दिला जातो याच्या संदर्भातही आवाज उठवण्याचं काम वेळोवेळी मी केलेलं आहे. हे सगळं काम करत असताना तुमच्या सगळ्यांचा थोडा मोठ्यांचा आशीर्वाद माझ्या मागे आहे. आणि मगाशी मोपे सर आपण सांगितलं की मी हुशार आहे आणि माननीय कथोरे साहेबांचा आशीर्वाद मी खरं तर आता नाही, मी लहानपणीच घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या घराची नाते खरं तर राजकारणापलीकडे जी नाती असतात ती खऱ्या अर्थाने आमच्या दोन्ही कुटुंबाचे खरं डावखरे साहेबांपासूनची जी मैत्री, कथोरे साहेबांबरोबरचे जे संबंध आहेत, आणि मी भाग्यवान आहे खरं तर की मला आजही कथोरे साहेबांचा आशीर्वाद भेटतो आणि मला ते संबंध जोपासण्यासाठी चांगल्या पद्धतीचं यश भेटतंय, हेही माझं सौभाग्य आहे. आणि या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेकदा खरं तर विकास पुरुष म्हणून कथोरे साहेबांची ओळख आहे, पण त्याचबरोबर एक दूरदृष्टी नेतृत्व म्हणूनही त्यांची ओळख हे आपण सगळेजण ओळखतो. आणि त्याच्यामुळे या पूर्ण पदवीधर मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक विषय म्हणजे उदाहरणार्थ एम पी एस सी आणि यू पी एस सीचे सेंटर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये असले पाहिजे, ते त्यांनी इकडे केलेल्या कामापासूनची जी सुरुवात आहे त्याच्यामधूनच खरं तर प्रेरणा घेऊन पूर्ण कोकण मतदारसंघामध्ये ते असलं पाहिजे हा एक प्रयत्न मी माझ्या माध्यमाने केला आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये डावखरे साहेबांच्या नावाने जी लायब्ररी आहे ती आपल्या इकडे कथोरे साहेबांच्यामुळेच ती होते आणि अजून एक आपली लायब्ररी सिंधुदुर्गामध्ये होते. हे असे अनेक विधायक कामं मला करणं शक्य झालं ते सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे. आणि याच्यामध्ये काम करत असताना आता ज्यावेळेस तिसऱ्या टर्ममध्ये आपल्या सगळ्यांची साथ आणि
या निवडणुकीमध्ये आपण हा कोकण पदवीधर मतदारसंघ पाच जिल्ह्यांचा मतदारसंघ आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर. आणि या पाचही जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद भेटत आहे. महायुतीची कार्यकर्त्यांची जी ताकद आहे त्याच्यामुळे निश्चितपणे या मतदारसंघामध्ये फार चांगलं यश हे मला भेटेल असा मला विश्वास आहे. कारण पाचही जिल्ह्यांमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची ताकद, त्याचबरोबर शिवसेनेची ताकद, त्याचबरोबर मनसेची ताकद, त्याचबरोबर राष्ट्रवादीची ताकद, अशी फार एक चांगली संघटनात्मक ताकद ही निश्चितपणे उभी आहे.
आपली तिसऱ्यांदा हॅट्रिक होणार आहे म्हणजे.
अरे कसं काय? कार्यकर्त्यांची जी ताकद आहे त्याच्या जीवावर निश्चितपणे यश हे महायुतीला उमेदवार.